आपण या आधी सुद्धा साऊथच्या सिनेमा आणि मराठीच्या सिनेमाबद्दल बोललेलो आहोत. दोन्हीकडच्या फिल्म मेकर्सचा आपला एक वेगळाच पॅटर्न आहे. ह्या दोन्ही पॅटर्नचे वेगवेगळे चाहते सुद्धा आहेत. पण निव्वळच साऊथचा तडका किंवा निव्वळच नातातला भावनिक धागा धरून जर मराठीमध्ये प्रयोग झाले तर ते किती यशस्वी होतात हे आपण जाणतोच. बरं, त्याच्याही पुढे जाऊन जर का कोणी काहीतरी विलक्षण वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरीही त्याला काही केला निर्माता भेटत नाही. आणि एका फिल्म मेकरला जर निर्माताच भेटला नाही तर त्याची काय अवस्था होते ते कदाचित शब्दात सांगता येणं सुद्धा खूप अवघड आहे. आणि अगदी हीच स्टोरी लाईन घेऊन त्याला साऊथचा तडका, OTTवर जोरात असलेल्या रहस्यपटाची फोडणी देऊन एक सिनेमा तयार झालाय आणि त्याचा ट्रेलर रिलीज झाल्यानंतर त्याच्याबद्दल बऱ्याच सकारात्मक चर्चा सुद्धा झाल्या आणि आता हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये सुद्धा दाखल झालाय. येस, आपण चर्चा करतोय google aai ह्या सिनेमाबद्दल. काय सांगू पाहतोय हा सिनेमा आणि ह्या सिनेमाबद्दल बरंच काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. संघर्ष, नात्यातला ओलावा, भीती, थ्रिल कंटेंटनं भरलेला google आईचा रोमांचक आणि अत्यंत मनोरंजक असा ट्रेलर आल्यानंतर त्याबद्दल उत्सुकता निर्माण झालेली होती. आता चित्रपटाच्या घोषणेपासूनच google aai हा चित्रपट नेमका कशावरती बेतला असणार आहे ह्याची चर्चा होती. आता हा उत्कंठावर्धक सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. आई हा प्रत्येकाच्या जवळचा विषय असतो, पण ह्या अगोदर अनेकदा आई दाखवताना एक वेगळीच आई आपण पाहिली आहे. पण वास्तव आणि फॅन्टसीच्या वलयामध्ये आईच्या विविध भावनिक छटा दाखवणारा google aai हा चित्रपट काहीसा वेगळा अनुभव देणार असल्याचं दिसतंय. ह्यामध्ये एक आनंदी कुटुंब आपल्याला दिसतं, पण अचानक त्यांच्या ह्या सुखी संसारात एक वादळ येतं. ह्या वादळात संपूर्ण कुटुंबाची जी अवस्था होते आणि त्याचा एक संबंध एका रहस्यासोबत प्रभावी मांडलेला असल्यामुळे हा सिनेमा लोकांच्या पसंतीस उतरतोय. ट्रेलर बघून निर्माण झालेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हा पिक्चर आपल्याला देतो. अर्थात त्यासाठी आपल्याला हा चित्रपट पाहावा लागेल. आता आपण अगोदर बोलल्याप्रमाणे ह्या चित्रपटाचं दिग्दर्शन हे साऊथच्या दिग्दर्शकांनी केलंय, त्यामुळे ह्यामध्ये साऊथचा तडका सुद्धा पाहायला मिळतोच आहे. Dollars Media and Entertainment Private Limited आणि गेहनी रेड्डी प्रस्तुत google aai ह्या चित्रपटाचे डॉलर दिवाकर रेड्डी हे निर्माते आहेत. ह्या चित्रपटाची कथा, पटकथा, लेखन आणि दिग्दर्शन हे गोविंद वराह यांचं आहे. तर गुगल आयला एस सागर यांचं संगीत सुद्धा लाभलंय. प्रणव रावराणे, prajakta gaikwad, अश्विनी कुलकर्णी, माधव अभ्यंकर यांच्या प्रमुख भूमिका असणारा हा चित्रपट आपण चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहिलाच पाहिजे असा आहे. हा सिनेमा प्रदर्शित होण्याआधी चित्रपटाबद्दल दिग्दर्शक गोविंद वराह यांनी मांडलेलं एक मत मराठी माणूस म्हणून मनाला लागणार आहे. कारण की ते म्हणतात की मराठी सिनेसृष्टीबद्दल मला कायमच आकर्षण राहिलंय, त्यामुळे मराठीमध्ये एखादी तरी कलाकृती करावी असं मनात होतंच आणि माझी ही इच्छा गुगल आईच्या निमित्तानं पूर्ण झाली आहे. खरं तर साऊथ आणि मराठीची काम करण्याची पद्धत ही थोडी वेगळी आहे, पण ह्या सगळ्याच कलाकारांनी मला खूप सहकार्य केलंय. यामध्ये चिमुरडीचे विशेष कौतुक करावे लागेल, तिनं सुद्धा यात कमाल अभिनय केलाय. चित्रपटाची संपूर्ण कथा ही तिच्याभोवती फिरणारी आहे.
Google आईला थोडा दाक्षिणात्य टच सुद्धा देण्यात आलाय, त्यामुळे प्रेक्षकांना पाहताना सुद्धा एक वेगळा अनुभव येईल. तंत्रज्ञानाचा फायदा पण आहे आणि नुकसान सुद्धा आहे. त्याचा वापर कसा केला जातो हे महत्वाचं आहे. हेच सांगण्याचा प्रयत्न ह्या चित्रपटातनं करण्यात आलाय. थरार आणि रहस्यांनी भरलेला हा चित्रपट कौटुंबिक आहे आणि संपूर्ण कुटुंबानं एकत्र पाहावा असं सुद्धा त्यांनी आवाहन केलंय. एकंदरीत त्यांनी जे काही सांगितलंय ते खरंच आहे. हा सिनेमा पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईलच. तर तुम्ही सुद्धा हा सिनेमा चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघा. धन्यवाद.